तर नमस्कार मित्रांनो, आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत कूल फॅन आणि एकदम मस्त फॅन आहे मित्रांनो. आणि तुम्हाला थोड्याच वेळामध्ये फॅन दाखवत आहे. या काय हातामध्ये काढ देत. हे बघा मित्रांनो, हे छोटा फॅन आहे, मस्त मिनी फॅन. आणि तुझी हवा जर बघितली, एकदम फास्ट चालतो हा फॅन. तुम्हाला जर फॅन घ्यायचा असेल तर फक्त 300 रुपयामध्ये आहे. लहान मुलासाठी एकदम मस्त हा फॅन आहे मित्रांनो. कुठं बी ठेवा, डब्यावर ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला जर फॅन घ्यायचा असेल तर आपल्या बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यामध्ये तलवाडा ह्या गावामध्ये तुम्हाला हा फॅन अगदी स्वस्त भावात मिळणार आहे, फक्त 300 रुपयामध्ये. तुम्हाला जर फॅन घ्यायचा असेल तर मोबाईल नंबर आहे 9970584043 या नंबरवर संपर्क साधा आणि फॅन घ्यायचा असेल तर कॉल नक्कीच करा. धन्यवाद.